प्रवरा फुटवेअर संगमनेर. 30 जून 2024 पर्यंत सर्व नामांकित कंपन्यांचे चप्पल, शूज, सँडल्स, सॉक्स आणि बेल्ट्सवर 10% डिस्काउंट. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, चप्पल, स्लीपर्स, बेल्ट्स हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क 9011777128.
या ठाकर समाजाच्या उन्नतीसाठी हा ठाकर समाज इतर समाजाच्या बरोबरीत यावा, त्याचं सामाजिक, शैक्षणिक, राजकीय त्याचं पुनर्वसन व्हावं, त्याची उन्नती व्हावी याच्यासाठी अहोरात्र खरं तर मारुती शेठ झटतायत. आणि राजकारणातला पुढला प्रवास पाहावा तर आमदार आहे, अजून प्लॅटफॉर्म नाही, पक्ष नाही, कोणत्या पक्षाची उमेदवारी नाही आणि इतकं आगवायचं. आता मला जिल्हा परिषद सदस्य, मी एकदा 2012ला जिल्हा परिषदेला उभा राहिलो आणि मी पडलो काही मताने. नंतर मी थोडा अनालिसिस केला आणि आपण का आपला पराभव झाला तर मला जाणवलं का आपण ठाकरवाड्यांना पोहोचलोच नाही. माझ्या देवठाण गटात 30 ठाकरवाड्या आहेत. मग मी मारुती शेठला हाताशी धरलं, मारुती शेठला विनंती केली का आपल्याला मला मदत करावं लागेल आणि मग सगळ्या सवंगड्यांना भेटलो आणि मी या ठिकाणी अभिमानानं सांगतो का मी जिल्हा परिषद सदस्य फक्त ठाकर समाजामुळे झालो.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.